दिनांक 28 जुलै रोजी भीमशक्तीच्या नवीन कार्यकर्त्यांचा पदग्रहण सोहळा VIP guest house Shrirampur येथे पार पडला आहे. भीमशक्ती संघटनेसाठी विविध पदांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन तसेच पुष्पमाला देऊन सन्मानित करण्यात आले. प्रसंगी भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष विजयभाऊ मगर, भीमशक्ती संघटनेच्या उपाध्यक्षा विजयाताई बारसे तसेच अल्ताफभाई शेख, किशोर अभंग, जावेद शेख, अंबादास निकाळजे, सचिन राठोड, अनिल माघाडे, बाळूभाऊ आवारे, सनीभाऊ बारसे, नितीनभाऊ विधाटे, अमोल गायकवाड, प्रशांत भोसले, विजूभाऊ मगर, गणेश शेवाळे, कुणाल वाघ, अनुष ब्राह्मणे, शुभम आठवले आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.